नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आंब्याचा सीझन सुरू झाला की आपण आंब्याचे वेगवेगळे पदार्थ बनवून खातो. आंब्याचा सीझन आहे आणि मँगो आइस्क्रीम होणार नाही असं होणारच नाही. तर आज आपण इथे मँगो आइस्क्रीम बनवतोय. एकदम सोपी रेसीपी आहे. घरातलेच साहित्य वापरून आपण मार्केटपेक्षा मस्त ही आइस्क्रीम घरीच बनवू शकतो, जी की सगळ्यांना खूप आवडेल. एकदम क्रीमी सुपर सॉफ्ट ही आइस्क्रीम तयार होते. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकता. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे चार मीडियम साईजचे आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. याच्यावरती देठाकडच्या बाजूला जो चीक लागलेला असतो तो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता या आंब्याच्या या आंब्याचा आपल्याला गर काढायचा आहे. त्यासाठी मी इथे आंब्याची साल काढून घेते आणि नंतर याचा गर काढून घेणार आहे. आंब्याची साल तुम्ही अशी मी दाखवली आहे त्याप्रमाणे काढू शकता किंवा पिलरने काढू शकता. तुम्हाला जसं सोपं पडेल त्या पद्धतीने तुम्ही याचे साल काढून गर काढून घ्या. इथे मी हापूस आंबा घेतलेला आहे. आंब्याचा कोणताही पदार्थ बनवताना शक्यतो आंबा हा छान पिकलेला असावा, म्हणजे त्या पदार्थाला कलरही छान येईल आणि चवही छान येईल. आता इथे मी आंब्याची पूर्ण साल काढून घेतलेली आहे. आता याचे छोटे छोटे तुकडे करून याचा मी सर्व गर काढून घेते. या पद्धतीने तुम्ही गर काढून घेऊ शकता किंवा चमच्यानेही तुम्ही इथे गर काढून घेऊ शकता, पण ही पद्धत मला सोपी वाटते त्यामुळे मी या पद्धतीने सर्व गर काढून घेते. इथे मी सर्व गर काढून घेतलेला आहे. आता यातीलच काही गर म्हणजे दोन ते तीन चमचे गर मी बाजूला असा एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे, जो की आपण आइस्क्रीम करताना नंतर वापरणार आहे. या आंब्यातीलच मी गर काढलेला आहे. आता उरलेला आंबा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि याची स्मूथ अशी प्युरी करून घेते, म्हणजे आपल्याला मँगो पल्प तयार करून घ्यायचा आहे. इथे मी एकदम स्मूथ असा पल्प तयार करून घेतलेला आहे. पाणी किंवा दूध न घालता याला असं मस्त स्मूथ करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे आणि एकदम स्मूथ अशी आपली प्युरी तयार झालेली आहे. आता हे मी झाकून बाजूला ठेवते आणि आपण बाकीची तयारी करायला घेऊया. त्यासाठी मी ते पातेल्यामध्ये अर्धा लिटर फुल फॅट दूध घेतलेलं आहे. आइस्क्रीम करताना नेहमी फुल फॅट दूध वापरायचं आहे. आता यातीलच मी अर्धी वाटी दूध बाजूला काढून घेते. दूध हे शक्यतो फुल फॅटच वापरायचं आहे. आधी तापवलेलं असं दूध आपल्याला या इथे आइस्क्रीम करताना वापरायचं नाही. आता हे दूध मी गरम करण्यासाठी गॅसवरती ठेवून देते. आता ज्या वाटीमध्ये आपण दूध काढून घेतलेलं आहे या वाटीमध्ये मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेते. कॉर्नफ्लॉवरमुळे आइस्क्रीम सॉफ्ट होण्यास मदत होते. जर तुमच्याकडे इथे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही इथे तीन चमचे मैदा किंवा तीन चमचे गव्हाचं पीठ वापरू शकता. कॉर्नफ्लॉवरऐवजी या दोन्हीतलं तुम्ही काहीही वापरू शकता, यानेही आइस्क्रीम तितकीच मस्त होते. आता हे कॉर्नफ्लॉवर या दुधामध्ये आपण छान मिक्स करून घेऊया आणि याची एक छान अशी स्लरी आपण तयार करून घेऊया.
इथे आपली कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार झालेली आहे. आता हे मी ठेवून देते आणि आपण बाजूलाच जे गॅसवरती दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं त्याला अधेमध्ये हलवत उकळी काढून घ्यायची आहे. अधेमध्ये हलवायचं आहे जेणेकरून दूध उतूही जाणार नाही आणि ते तळालाही लागणार नाही. असं अधेमध्ये हलवत याला मी उकळी काढून घेते. इथे मी अधेमध्ये हलवत या दुधाला छान उकळी काढून घेतलेली आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. इथे मी नऊ चमचे साखर घालून घेते. तुमचा आंबा कितपत गोड आहे त्यानुसार तुम्ही इथे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे माझा आंबा छान गोड आहे त्यामुळे मी इथे नऊ चमचे साखर वापरलेली आहे. आता साखर ही या दुधामध्ये आपण छान विरघळून घेऊया आणि याला परत एक उकळी काढून घेऊया. या स्टेजला आपल्याला इथे साखर घालायची आहे. नंतर जर साखर घातली तर दूध परत पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे उकळी आल्यावरच यामध्ये लगेच आपल्याला साखर घालायची आहे. इथे आपली साखर छान विरघळलेली आहे आणि याला छान उकळीही आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता या स्टेजला आपण जी कॉर्नफ्लॉवरची स्लरी मगाशी तयार करून ठेवलेली होती ती स्लरी आपल्याला परत एकदा तळापासून हलवून घ्यायची आहे. कॉर्नफ्लॉवर लगेच तळाला जाऊन बसतं, त्यामुळे हे परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि या दुधामध्ये घालून घ्यायचं आहे. ज्यावेळी आपण या दुधामध्ये ही स्लरी घालतो त्यावेळी एका हाताने दूध सतत हलवत राहायचं आहे आणि एका हाताने ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी यामध्ये घालून घ्यायची आहे. कॉर्नफ्लॉवरची स्लरी घातल्या घातल्या या दुधाला दाटसरपणा यायला सुरुवात होते. याला एकसारखं असं हलवत राहायचं आहे, नाहीतर कॉर्नफ्लॉवर लगेच तळाशी जाऊन बसतं आणि याच्या गुठळ्या होतात, जे की आपल्याला आईस्क्रीमसाठी अजिबात नको आहे. आता याला एकसारखं हलवून याला एक छान आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे कॉर्नफ्लॉवर या दुधामध्ये छान शिजली जाईल. अगदी थोड्या वेळातच याला छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे. हे कितपत शिजवायचं हे जर तुम्हाला कळत नसेल तर असा चमचा घ्यायचा आहे. चमच्याच्या मागच्या बाजूला एक दाटसर कोट आला म्हणजे आपलं दूध छान शिजलेलं आहे असं समजावं. तुम्ही बघू शकता या चमच्यावरती हे छान कोट झालेलं आहे आणि याच्यामधून एक रेष ओढली तर ती रेष दिसत आहे. इतपत आपल्याला हे दूध शिजवून घ्यायचं आहे. आता हे आपलं आईस्क्रीमसाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि याला पूर्णपणे थंड करून घेते. हे ज्यावेळी आपण थंड करून घेतो त्यावेळी याला आधेमध्ये हलवत राहायचं आहे, म्हणजे यावरती साय जमा होणार नाही. हे थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचं नाही, तर याला वरतीच फॅनखाली वगैरे ठेवून तुम्ही थंड करून घेऊ शकता. आता हे मी थंड करून घेते. हे थंड होत आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. इथे एका पातेल्यामध्ये मी एक वाटी व्हिपक्रीम म्हणजे जवळपास अडीचशे एम एल इतकी व्हिपक्रीम घेतलेली आहे. व्हिपक्रीम ही नेहमी लिक्विड कंडिशनमध्ये आणि एकदम चिल अशी असावी. आता हे मी सॉफ्ट पीक येईपर्यंत इलेक्ट्रिक बीटरने फेटून घेणार आहे.
इथे तुमच्याकडे असं इलेक्ट्रिक बीटर असेल तर तुम्ही त्याने फेटून घेऊ शकता. जर तुमच्याकडे बीट बीटर नसेल तर विस्करनेही याला तुम्ही फेटून घेऊ शकता. विस्करनेही हे छान फेटलं जातं, पण थोडा जास्त वेळ लागतो. बाजारात जी आइस्क्रीम बनवली जाते त्यामध्ये व्हिप क्रीमच वापरतात, पण जर तुमच्याकडे व्हिप क्रीम नसेल तर तुम्ही फ्रेश क्रीम वापरला तरीही चालेल, पण तेही थंडगार असावं. व्हिप क्रीम हे नेहमी फ्रीजरमध्ये ठेवलं जातं, पण ज्यावेळी हे आपण वापरणार आहोत त्याच्या आदल्या दिवशी याला खाली फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि नंतरच ते वापरायचं आहे. आता आपण हे छान सॉफ्ट पीक येईपर्यंत छान फेटून घेतलेलं आहे. केकसाठी वगैरे जशी क्रीम करतो तशी न करता अगदी सॉफ्ट पीक येईपर्यंतच याला आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी जे आपण मगाशी दुधाचं मिश्रण करून घेतलं होतं ते पूर्णपणे थंड झालेलं आहे, ते यामध्ये घालून घेते. हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं असावं, थोडंही हे कोमट नको. आता हे घातल्यानंतर याला आपल्याला परत अगदी थोडा वेळ म्हणजे हे यामध्ये छान मिक्स होईपर्यंत याला फेटून घ्यायचं आहे. दुधाचं मिश्रण पूर्णपणे थंड हवं, ते थोडं जरी कोमट असेल तर तयार केलेला क्रीम तुम्ही सरळ फ्रीजमध्ये ठेवा आणि ते दुधाचं मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्या आणि नंतरच ते या क्रीममध्ये मिक्स करून घ्या. आता हे मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यातीलच मी दोन ते तीन चमचे क्रीम बाजूला काढून ठेवणार आहे, जे की आपण नंतर आईस्क्रीममध्ये वापरणार आहोत. आता हे मी फ्रीजमध्ये ठेवून देते. आता यामध्ये जो आपण सुरुवातीला आंब्याचा पल्प तयार करून घेतलेला होता तो सर्व पल्प मी यामध्ये घालून घेते. खूप जास्त ऊन आहे त्यामुळे हे भांडं मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. तर सगळा पल्प मी यामध्ये घालून घेते आणि परत याला सॉफ्ट पीक येईपर्यंत किंवा छान दाटसर येईपर्यंत याला मी फेटून घेणार आहे. हे आपण जसजसं फेटू आणि पल्प जसजसा यामध्ये मिक्स होईल तसतसा याचा कलर छान खुलून येतो. जर तुम्हाला आइस्क्रीम करताना फूड कलर वापरायचा असेल तर या स्टेजला तुम्ही लिक्विड फूड कलर वापरू शकता, पण इथे माझ्या आंब्याला कलर छान होता त्यामुळे इथे मी कलर वगैरे अजिबात घातलेलं नाही. पण तुम्हा तुम्हाला हवा असेल तर इथे तुम्ही लिक्विड फूड कलर वापरू शकता. आता हे मी छान फेटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे आणि किती सॉफ्ट आणि क्रीमी आपलं हे बेस तयार झालेलं आहे. एकदम सॉफ्ट आणि क्रीमी हे दिसत आहे. हे मँगो आईस्क्रीमसाठीचं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे आपण सेट करायला ठेवूयात. त्याकरता मी इथे एक टीन घेतलेला आहे. आता या टीनमध्ये मी जो आपण फूड रॅप वापरतो तो रॅप असा बाजूने लावून घेतलेला आहे. हे मी डिमोल्ड करून घेणार आहे, त्याकरता मी असा कागद लावून घेतलेला आहे. तुम्ही नाही लावून घेतला तरीही चालेल. आता यातील मी थोडं मिश्रण यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता यावरती मी जे आपण मगाशी आंब्याचे तुकडे काढून ठेवलेले होते ते तुकडे यामध्ये थोडे थोडे घालून घेते आणि याला चमच्याने यामध्ये छान मिक्स करून घेते.
असे आंब्याचे तुकडे यामध्ये घातल्यामुळे ज्यावेळी आपण आइस्क्रीम खातो त्यावेळी अधेमध्ये आंब्याचे तुकडे आले की आइस्क्रीम अजूनच छान लागतं. आता हे मी छान यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावरती मी अजून थोडं आइस्क्रीमचं मिश्रण घालून घेते. आता हे मिश्रण घालून झाल्यानंतर याला चमच्याने एकसारखं असं सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. असं एकसारखं याला पसरून घ्यायचं आहे. असं पसरून घेतल्यानंतर जे आपण मगाशी थोडी व्हाईट क्रीम काढून ठेवलेली होती त्यावरती अशी थोडी घालून घ्यायची आहे आणि याला तुम्हाला हवं असेल तसं तुम्ही यावरती डिझाईन डिझाईन करून घेऊ शकता. चमच्याच्या साह्याने, टूथपिकने किंवा असं चाकूच्या साह्याने तुम्हाला हवं तसं तुम्ही यावरती डिझाईन करून घेऊ शकता. अगदी रफली मी यावरती असं डिझाईन करून घेतलेलं, प्रॉपर असं काहीही न करता अगदी रफली मी यावरती डिझाईन तयार करून घेतलेली आहे. आता यावरती मी परत आंब्याचे तुकडे घालून घेणार आहे, जेणेकरून हे आइस्क्रीम अजूनच छान दिसेल. तुम्ही बघू शकता आत्ताच हे किती मस्त आणि छान दिसत आहे. असे आंब्याचे तुकडे घालून झाल्यानंतर याला असं थोडं टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठे जरी हवा असेल तर ती निघून जाईल. आता यावरती मी सिल्वर फॉईल पेपर लावून घेते. यातील आपल्याला सर्व हवा घालून म्हणजे याला अगदी चिटकून असं सर्व बाजूने सिल्वर फॉईल पेपर लावून घ्यायचे आहे. असं सिल्वर फॉईल पेपर लावल्यामुळे यामध्ये आईस क्रिस्टल्स जमा होत नाहीत. या पद्धतीने मी सर्व बाजूने सिल्वर फॉईल पेपर लावून घेतलेले आहे.
जर तुमच्याकडे सिल्वर फॉईल पेपर नसेल तर एखादी प्लास्टिकची पिशवी किंवा जी दुधाची किंवा मिठाची पिशवी येते ती स्वच्छ धुवून यावरती तुम्ही लावून घेऊ शकता. आता उरलेलंही मी मिश्रण या डब्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता यावरती मी झाकण लावून घेते आणि या दोन्हीलाही मी डीप फ्रीजमध्ये म्हणजे जिथे आपण बर्फ साचवतो तिथे दहा ते बारा तासासाठी किंवा पूर्ण रात्रभर याला सेट करण्यासाठी ठेवून देते. इथे हे मी दहा ते बारा तास छान असं सेट करून घेतलेलं आहे. आपला आइस्क्रीम छान सेट झालेला आहे. आता यावरील मी सिल्वर फॉईल पेपर काढून घेते. अगदी अलगद असं आपल्याला हे सिल्वर फॉईल पेपर काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती जबरदस्त असा आपला हा आइस्क्रीम सेट झालेला आहे. कलरही किती सुंदर आलेला आहे आणि डिझाईनही किती छान झालेली आहे तुम्ही बघू शकता. आता हा आपण डिमोल्ट करून घेऊया. डिमोल्ट करताना सर्व बाजूने याला थोडं लूज करून घ्यायचं आहे आणि नंतर या हे कागद असं उचलून काढायचं आहे. कागद घातल्यामुळे अगदी सहज हा डिमोल्ट होतो, तुम्ही बघू शकता.
आता याला लावलेला कागद मी काढून टाकते आणि हा आइस्क्रीम मी तुम्हाला कट करून दाखवते. अगदी सहज हा कट होतो, तुम्ही बघू शकता किती जबरदस्त हा आपला मँगो आइस्क्रीम तयार झालेला आहे. कलरही किती जबरदस्त आलेला आहे तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर यामध्ये जे आपण आंब्याचे तुकडे घातलेले आहेत तेही अधेमध्ये किती छान दिसत आहेत तुम्ही बघू शकता. एकदम क्रीमी सॉफ्ट अशी ही आपली मँगो आइस्क्रीम बनवून तयार झालेली आहे.
असं मँगो आइस्क्रीम तुम्हीही घरी बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. मँगो आइस्क्रीमची रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी टेस्टी किचनला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.